वडूज रहिमतपूर मुंबई सेंट्रल रातराणी एस टी बस सेवा दररोज सुरू राहणार. रात्री आठ वाजता वडूज येथून एस टी बस सुटणार. सातारा तालुक्यातील वाडे गावातील वेण्णा नदीचे नैसर्गिक पात्र बदलण्याचा डाव ग्रामस्थांनी लावला उधळून, तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. पावसाची चाहूल लागल्याने कोकणात गेलेले दुष्काळी पट्ट्यातील मेंढपाळ परतीच्या वाटेला. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे येथे साथीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी युवकांनी केली नाल्यांची स्वच्छता. सातारा जिल्ह्यात मान्सून वेळेत दाखल झाल्याने जिल्ह्यात पाच हजार क्विंटल बियाण्याची झाली विक्री, पेरणीची लगबग झाली सुरू. खटाव तालुक्यात दुष्काळी पट्ट्यात पावसाने हाहाकार, अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस. कराड तालुक्यातील कोपर्डे हवेली येथील शिवारात एका विहिरीतील मासे मृत्युमुखी पडले. मासे कशामुळे मृत्युमुखी पडले याची नेमकी माहिती अद्यापही उपलब्ध झाली नाही. वाठार किरवली ते मोहितेवाडी रस्त्यावरील वाठार गावानजीक असणाऱ्या ओढ्यावरील उंच पुलाच्या कामाची कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी केली पाहणी. लोकसभा निकालाने साताऱ्यातील भाजपची ताकद वाढली असून भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचे पक्षात महत्त्व वाढले. यामुळे कराड उत्तरमधून धैर्यशील कदम यांना उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांकडून होत आहे मागणी. कोरेगाव शहर व परिसरात डेंग्यू सदृश रुग्णांत वाढ. कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयासह अनेक खाजगी रुग्णालयात डेंग्यूचे रुग्ण उपचार घेत आहेत. फलटण तालुक्यातील शाळा महाविद्यालये दिनांक पंधरा जूनपासून नियमित सुरू झाल्याने फलटण आगाराने तालुक्याच्या ग्रामीण भागातील बसफेऱ्या नियमित सुरू कराव्यात अशी मागणी विद्यार्थी व पालक यांच्याकडून होत आहे. कराड तालुक्यातील कवठे येथील ग्रामस्थांनी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या संपर्क कार्यालयास दिली सदिच्छा भेट व गावातील विविध विकास कामासाठी केली सविस्तर चर्चा. खंबाटकी घाटात लक्झरी बसवर दरोडा टाकणाऱ्या पाच लुटारूंना वाई तालुक्यातील वेळे येथे पोलिसांनी केले जेरबंद. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथे एका अज्ञात चोरट्याने घरात घुसून दोन सोन्याच्या अंगठ्या केल्या लंपास.
फलटण एज्युकेशन सोसायटी संचलित अभियांत्रिकी महाविद्यालय फलटण येथे प्रथम वर्ष डिप्लोमा व थेट द्वितीय वर्ष डिप्लोमा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी शासनाचे सुविधा केंद्र झाले सुरू. फलटण तालुक्यात रात्री अपरात्री ड्रोनच्या साहाय्याने चोरीचा प्रयत्न, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कराड तालुक्यातील वाठार येथे दक्षिण माण नदीवरील असलेला पूल सुरक्षा कठडा तुटल्याने वाहतुकीसाठी बनला आहे धोकादायक. येथून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन नागरिकांना करावा लागत आहे प्रवास. कराड डेबेवाडी मार्गावर वटलेल्या झाडांचा धोका, कधीही झाडांच्या फांद्या मोडून रस्त्यावर पडतील याचा धोका निर्माण झाल्याने या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा जिल्ह्यात पंधरा जूनपासून सर्व शाळा सुरू झाल्याने शाळेत विद्यार्थ्यांचे करण्यात आले उत्साहात स्वागत. कोयना धरणातील पाण्याने तळ गाठल्याने गावठाणांचे अवशेष उघड्यावर. कोयना धरणातील बोटसेवा झाली ठप्प. पश्चिम महाराष्ट्रात नऊशे मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कामांना झाली सुरुवात. सातारा जिल्ह्यात एकोणचाळीस उपकेंद्रांसाठी काम सुरू. सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दोन हजार सहाशे सत्तर प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांशी ऑनलाईन साधला संवाद व जिल्हा परिषदच्या शाळांच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. कोयना नदीत मच्छीमाराला सापडला पंचवीस किलोचा कटला मासा. मासा खरेदीसाठी नागरिकांची उडाली झुंबड. सातारा जिल्हा परिषदला भेट मिळालेले गरुडाचे काष्ठ शिल्प झाले गायब. अनेक सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने गरुडाचे काष्ठशिल्प शोधण्यात येत आहेत अडथळे. मागील चोवीस तासात नवजात बावीस मिलीमीटर, कोयनेत तेवीस मिलीमीटर तर महाबळेश्वरला तेरा मिलीमीटर पावसाची नोंद. राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर. पाटणच्या आभार मेळाव्याला पुन्हा माजी खासदार श्रीनिवास पाटील यांना डावलले.